नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललेलो आहोत लोणी रोडवरील पानस या शिवारामध्ये शेतामध्ये. तिथून अरुण कवळे यांचा मला कॉल आलेला आहे की त्या आपल्या कोठ्यामध्ये एक साप निघलेला आहे. तर आता तो साप कोणता आहे तो बघूया. माझ्यासोबत सर्पमित्र कमलेश आगरकर आहे व आता आपण शेतामध्ये पोहोचलेलो आहोत. तर बघूया हा साप कोणता आहे व कसा आहे. तर शेतातील कोठ्याचे काम चालू असताना विटांमध्ये हा साप दिसला आहे असं त्यांनी मला सांगितलं आणि दोन साप आहेत असं एक त्यांचं मत आहे. तर आता आपण या पांदीने उतरल्यानंतर शेतामध्ये पुढील कोठ्याकडे जात आहोत व तिथे सर्वजण काम थांबून बसलेले आहेत. तर बघूया आता हा साप कुठला आहे. तर साप म्हटल्यावर बरेच लोक खूपच घाबरतात, त्यातल्या त्यात स्त्रिया या जास्तच घाबरतात. त्यामुळे कोठ्याच्या बऱ्याच दूरवर अंतरावर जाऊन या इथे बसल्यात. या जात्याखाली तो साप जाऊन बसला असं आम्हाला अरुण कवळे यांनी सांगितलं आहे. तर या जात्याखाली नेमकं आम्हाला दिसत नाही आहे, थोडीशी एक छटा दिसते, पण कोबरा नाग असावा असं आम्हाला वाटत आहे. शेवटी जात्याचा एक भाग एका हाताने पकडून दुसऱ्या स्टिकने त्याला बाहेर काढलं व नंतर असं कळलं की हा नागासारखाच दिसणारा परंतु धूळ नागिन हा साप आहे. धूळ नागिन हा साप जवळजवळ नागासारखाच दिसतो, परंतु हा फणा काढत नाही व हा बिनविषारी साप आहे. धूळ नागिन यालाच इंग्लिशमध्ये Banded Racer Snake असंही म्हणतात. या सापाची सरासरी लांबी एक ते दीड मीटरपर्यंत वाढते व मादी लालसर रंगाची, जणू काही कोबरा, लाल कलरचा कोबरा आहे असं आपल्याला दिसते. म्हणूनच याला धूळ नागिन असे नाव पडले असावे. धूळ नागिन या सापाचे प्रमुख खाद्य उंदीर असल्यामुळे धामण व इतर सापांप्रमाणेच हा सापसुद्धा शेतकऱ्यांच्या पिकांचा रक्षण करता म्हणायला हरकत नाही.
हा साप जास्त प्रमाणात गवतात, झुडपात, उंदरांच्या बिळात किंवा दगड विटांमध्ये जास्त प्रमाणात आढळतो व सहसा हा साप दिनचर असतो, म्हणजे दिवसा फिरणारा. आणि कोणी त्याला धक्का लावला, डिवचले तर तो आपल्या मानेचा भाग फुगवतो. त्यामुळे बरेच लोक त्याला नाग समजून त्याला बऱ्याच वेळा मारण्याचा प्रयत्नही करतात. नाग सापाशी साम्य असल्यामुळे याला धूळ नागिन म्हटले जाते. तर आपण हा शेतातील कोठ्यात निघलेला साप व्यवस्थित आता रेस्क्यू केलेला आहे. आता आपण याला याच्या नैसर्गिक अधिवासात सोडायला जाऊ.
ही धूळ नागिन पकडलेली आहे. माझ्यासोबत कमलेश आगरकर आहे. दोघांनी मिळून ही धूळ नागिन पकडली. सुरुवातीला तर आम्ही कन्फ्यूज झालो होतो की कोबरा आहे की काय, परंतु धूळ नागिन होती, शेताच्या कोठ्यामध्ये लपलेली होती. आणि आता आपण हिला रेस्क्यू करतोय, रिलीज करतोय. हे बघा किती सुंदर आहे,
रिमझिम रिमझिम पाऊस चालू असल्यामुळे वातावरण एकदम थंड होतं व याला आम्ही नैसर्गिक ठिकाणी सोडायला आलो होतो.
बघा किती सुंदर आहे. ही धूळ नागिन आहे मित्रांनो. ही घरामधले पाल वगैरे छोटे उंदीर खायला बाहेर येत असते. सुंदर असा हा साप आहे. तर आपण याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊया. चला मित्रांनो, सोडून देऊया याला. बघा सुंदर असा. मित्रांनो, सापांना मारू नका, कॉल करा सर्पमित्रांना. लोणारमध्ये सर्पमित्र आहेत. Double eight double eight one double eight five zero eight हा माझा नंबर आहे.
माझाही नंबर आहे.
आणि श्री विनय कुलकर्णीने आम्हाला सापाची व्यवस्थित माहिती दिल्यामुळे आम्ही त्याला हाताळतो. तरी सर्वांनी साप हाताळू नये.
काळजी घ्या. धन्यवाद.